बघा, चार छेद अकरामध्ये दोन छेद अकराची दुप्पट किती वेळा मिळवावी म्हणजे उत्तर आठ येईल असा प्रश्न आहे. लेकरांनो, प्रश्न व्यवहारिक अपूर्णांक या घटकावर आधारित असा सोडवायचा कसा लक्षात घ्या. चार छेद अकरामध्ये दोन छेद अकराची दुप्पट किती वेळा मिळवावी म्हणजे उत्तर आठ. आता दोन छेद अकराची दुप्पट किती हा प्रश्न. लेकरांनो, दोन छेद अकराची दुप्पट अर्थात चार छेद अकरा कसे हो? दोन छेद अकराची म्हणून गुणाकाराचं चिन्ह, दुप्पट म्हणून दोन हा गुणाकार करा. हे दोन या अंशातील दोन सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार चार, छेदस्थानी अकरा, ही दोन छेद अकराची दुप्पट अर्थात चार छेद अकरा. इथपर्यंत कळालं सर. आता पुढं बघा, या गणिताला, गणितातील वर्णनाला समीकरणबद्ध करू. चार छेद अकरामध्ये इथले हा चार छेद अकरा मध्ये दोन छेद अकराची दुप्पट किती वेळा मिळवावी? मिळवणे म्हणजे अधिक करणे, इथं अधिक चिन्ह. दोन छेद अकराची दुप्पट किती वेळा मिळवावी? दोन छेद अकराची दुप्पट अर्थात चार छेद अकरा किती वेळा मिळवावेत म्हणून गुणाकाराचं चिन्ह, उदाहरणार्थ यक्स वेळा मिळवावेत म्हणजे गणित म्हणते उत्तर हे आठ येईल. अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात घ्या. चार छेद अकरा असेच अधिक ही कंसातील प्रोसेस, अर्थात यक्स चार सोबत गुणिला हा गुणाकार चार यक्स छेदस्थानी अकरा समोर आठ. आता लक्षात घ्या, चार यक्स छेदस्थानी अकरा हा अपूर्णांक एकटा करू, आठकडे जाताना चार छेद अकरा वजा स्वरूपात मांडावे लागतात, कारण तर चार छेद अकरा हे पद चार यक्स छेद अकरा सोबत अधिक स्वरूपात आहे, इकडं गेल्यानं ते वजा स्वरूपात मांडावं लागते, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना अधिक असेल वजा मांडावी लागते, हे तुमच्या लक्षात येत असावं. आता बघा, चार एक्स छेदस्थानी अकरा बराबर आठ वजा चार छेद अकरा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण ते कसं, छेदाने पूर्णांकाला गुणा गुणलं, हा गुणाकाराला अठ्ठ्याऐंशी, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ही काही गणितीय दंडके पक्की पाठ करा. गणित हा विषय फार सोपा आहे लेकरांनो. अठ्ठ्याऐंशी मधून चार गेले, अंशातील ही वजाबाकी आली चौऱ्याऐंशी, छेदस्थानी अकरा. आता लक्षात घ्या, मी आता ह्या चार एक्सला एकटं करतो. चौऱ्याऐंशी छेदस्थानी अकरा या पदासोबत हे भागीला असलेले किंवा छेदस्थानी असलेले अकरा आत्ता अंशस्थानी मांडावे लागतात. सर गणितीय दंडके पाठ करा, म्हणजे परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना संख्या छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे अकराला अकरा कटले सर. आता बारीक लक्ष द्या, चार एक्स बराबर चौऱ्याऐंशी उरलेत, चार एक्स बराबर चौऱ्याऐंशी उरलेत. आता एक्सला एकटं करू, चौऱ्याऐंशीकडे जाताना हे चार आता भागीला. ओके, आता भाग द्या. भाग जातो एकवीस न चार दोन्ही आठ, चार एक चार, एकवीस वेळा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, काय चार छेद अकरामध्ये दोन छेद अकराची दुप्पट अर्थात एकवीस वेळा मिळवावी म्हणजे उत्तर आठ येईल. एकवीस हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.